नमस्कार, स्वागत है आपका IndiaNews28 में। आइए बात करते हैं महाराष्ट्र की कुछ खास खबरों की।
इन्व्हर्टर फसाक सिस्टम प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची मनमानी कारभार, गावकरी संतप्त. वाडा तालुक्यातील चिंचघर ग्रामपंचायत हद्दीत चिंचघर बिलावली रस्त्यावर सर्वे क्रमांक 404/2 ब, 429 व 403/1 मध्ये ही कंपनी कार्यरत आहे. कंपनीने आपल्या जागेत हजारो चौरस मीटरचे बांधकाम करताना जिल्हाधिकारी कार्यालयाकडून बिगर शेती परवाना, नगररचना कार्यालयाकडून बांधकाम आराखड्याला मंजुरी न घेता, तसेच स्थानिक ग्रामपंचायतीला कोणत्याही प्रकारची कागदपत्र सादर न करता कायद्याचे उल्लंघन केले आहे. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958, महाराष्ट्र महसूल अधिनियम 1966, महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 2014 या कायद्यातील बांधकामाबाबतच्या तरतुदींचे पालन न करता मनमानीपणे बांधकाम केले आहे. तसेच कंपनीने आपल्या कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणावर उत्खनन केले असून शासनाचा लाखो रुपयांचा गौण खनिज महसूल बुडविला आहे. कंपनीने केलेल्या बेसुमार बांधकामाबाबत स्थानिक चिंचघर ग्रामपंचायतने मागील 2 वर्ष कंपनीकडे वारंवार कागदपत्रांची मागणी करून सुद्धा कंपनी प्रशासनाने एकही कागद ग्रामपंचायत कार्यालयात सादर केलेला नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीने कायद्यातील तरतुदींचा भंग करून केलेले हे बांधकाम अनधिकृत घोषित केले आहे. तसेच या अनधिकृत बांधकामाला मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 मधील तरतुदीनुसार सुमारे 30 लाख रुपयांची अनधिकृत घरपट्टी आकारली आहे. परंतु कंपनी प्रशासनाने यातील एकही रुपयांचा कर भरणा ग्रामपंचायतीला केलेला नाही. कंपनी प्रशासन स्थानिक ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता मनमानीपणे आपला कारभार करत आहे. कंपनीमध्ये शेकडोंच्या संख्येने कामगार काम करत असून यापैकी बहुतांश कामगार परप्रांतीय आहेत. स्थानिक भूमिपुत्रांना कंपनीतील नोकऱ्यांमध्ये कोणतेही स्थान दिले जात नाही. तुटपुंजा पगारावर परप्रांतीय कामगारांकडून कंत्राटी पद्धतीने काम करून घेतले जाते. या कामगारांना कंपनीच्या आवारात तुटपुंजा व्यवस्थेत निवासाची सोय केली आहे. त्यामध्ये मरण यातना भोगत हे कामगार काम करत आहेत. कामगारांना कंपनीमध्ये कॅन्टीन सारखी मूलभूत सुविधा उपलब्ध नाही. कामगारांचा प्रॉव्हिडंट फंड कापला जात नाही. मालकाच्या जेव्हा मनात येईल तेव्हा कामगारांना कामावरून काढून टाकले जाते. कंपनीमध्ये अग्निसुरक्षा प्रतिबंधक कोणत्याही उपाययोजना केलेल्या नाहीत. स्थानिक ग्रामपंचायतीने वारंवार कंपनी प्रशासनाकडे अग्निसुरक्षा प्रतिबंधक उपाययोजना केल्याचे प्रमाणपत्र मागितले असता आजपर्यंत कंपनी प्रशासनाने ते सादर केलेले नाही. कंपनीमध्ये आगीसारखी दुर्घटना घडल्यास मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होऊ शकते. कंपनीमध्ये स्थानिक ग्रामपंचायतीची किंवा महसूल प्रशासनाची परवानगी न घेता बेकायदेशीररित्या डिझेलचा साठा केला जातो. यामुळे मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे, असे अनेक गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलेले असून जिल्हा परिषदच्या अधिकारात असलेला सरकारी रस्ता सुद्धा वैयक्तिक कामासाठी कोणतेही परवानगी न घेता उखडलेला असून त्यामुळे नागरिकांना व विद्यार्थ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. परिणामी गावकऱ्यांनी हे सुरू असलेले काम बंद पाडले व तो पूर्ववत करून घेण्यात यावा असे कंपनी मॅनेजर सुरेश प्रजापती यांना सांगण्यात आले.
तरी आमच्या प्रतिनिधींनी कंपनी प्रशासन व मालकाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कोणत्याही प्रकारचे फोन किंवा लेखी स्वरूपात उत्तर देण्यास असमर्थता दर्शवली आहे. यावेळी चिंचघर सरपंच प्रेमा नांगरे, सदस्य गिरीश पाटील, साक्षी विघ्ने, बिलावली सरपंच सत्यवान पडवले, ग्रामपंचायत सदस्य अक्षय पाटील, वाडा तालुका शरद पवार राष्ट्रवादी अध्यक्ष प्रमोद पाटील, बीजेपी महिला सचिव अर्चना भोईर, वाहतूक सेना वाडा तालुका अध्यक्ष धनंजय ठाकरे, प्रतीक पाटील, वैभव पाटील, ग्रामस्थ व इतर पदाधिकारी उपस्थित होते. वार्ताहर IndiaNews28 साठी सचिन पाटीलच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरोची रिपोर्ट.
केलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारची कुठलाही शेड मोडताना किंवा तोडताना किंवा त्याची दुरुस्ती करताना कुठल्याही प्रकारची अर्ज जो असतो, साधा अर्ज ज्याला NOC म्हणतात, त्या NOC साठी कुठला अर्जही दाखल केला नाही. आतापर्यंत आम्ही भरपूर असे त्यांना नोटीसी पाठवल्या, त्यांना वारंवार जाऊन समजवलं, पण अक्षरशः ही इन्व्हर्टर फसाड सिस्टम कंपनी इव्हन त्यांनी चिंचघर ग्रामपंचायतची आतापर्यंत 26 लाखाची घरपट्टी सुद्धा भरलेली नाही. मागील घरपट्टी म्हणजे वाढीव घरपट्टी आहे, त्या वाढीव घरपट्टी एक रुपयाही भरायला कबूल नाही. त्याच्यामुळे आम्हाला ग्रामपंचायत चालवताना काय त्रास होतो हे बाकीच्या जनतेला कळणार नाही, म्हणून आज या माध्यमातून आम्ही बोलत आहोत की आज 2 वर्षे झाली या कंपनीने अक्षरशः चिंचघर ग्रामपंचायतला फाट्यावर मारलेले. कुठल्याच प्रकारची नोटीस तो व्यक्ती देत नाही आणि जुमानत नाही, बोलतो तुमको जो करना है कर लो, अशी त्यांची हिशोब चाललेला आहे. पण आज त्याचा कहर झालेला आहे. कहर असा झालाय की आज त्या कंपनीपासून गेला, कंपनीचे त्यांचा शेड ऑलरेडी त्या रोडला टच आहेत, पण त्या रोडपासून आता तो 10 फूट खोदतोय. तरी हवी पाटील विद्यालयामधून ज्या बिलावली मार्गातून जाणारी मुलं आहेत, जी रिक्षाने जातात, कोण बाईकने जातात, गाडीने जातात, अशा खोदलेल्या रस्त्याच्या कामातून अक्षरशः त्यांची जर उद्या काय दुर्घटना झाली तर याला जिम्मेदार कंपनी होणार आहे का? कंपनी त्यांची भरपाई देणार आहे का? नाही. आज एवढे सरपंच सदस्य मंडळी जमलेली ती याच्यासाठी तिथे जमले आहेत की ही जे त्यांचा जो कहर चालला, तो कहर कुठेतरी थांबला पाहिजे, कुठेतरी प्रशासनाला कळलं पाहिजे की हे लोक चुकीचे करतात.
या संदर्भात तुम्ही काय ठोस याच्या पुढे भूमिका घेणार का?
आमची भूमिका ठोस, ग्रामपंचायतने आतापर्यंत त्यांना नोटीसी दिल्यात, सगळीकडे त्यांचा पत्रव्यवहार झालेला आहे, त्यांना रीट बिल, तुमचं रीट बिल पासून बिलावर बिल आणि रेट बिल पण आणि जप्तीची नोटीस सुद्धा झालेली आहे. आणि आता जे वाढीव बांधकाम झालेलं आहे समोरचं, त्याचं पण काही चौरस म्हणजे काही हजार चौरस मीटरचं बांधकाम अनधिकृत आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे पुरावा नाही आणि ते ग्रामपंचायतला सादरही करत नाही. याच्यानंतर आमचं पवित्र पुढचा आहे तो आम्ही मांडणार आहे आणि तो करणार आहे. वेळ आली का जे काही कागदपत्र देऊन आम्ही वेळ आली तो उपोषण करू, उपोषणाला बसू, पण जो न्याय आम्हाला पाहिजे तो प्रशासनाने द्यावा, एवढा त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो आहोत.
धन्यवाद. आपल्यासमोर आता मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, तुमच्या गावातील शाळकरी मुलांना तसेच ग्रामस्थांना जाण्या येण्यासाठी मोठा त्रास होतो. या कंपनीने अनधिकृतपणे बांधकाम करून रस्त्यावर खोदलाय, तर या संदर्भात तुमची भूमिका काय आहे?
मी सौ अर्चना जनार्दन भोईर, सामाजिक कार्यकर्ती, तसेच या रस्त्याने ये जा करणाऱ्या माझ्या मुलांची पालक सुद्धा एक बोलते, कारण माझी मुलं सुद्धा चिंचघर शाळेमध्ये शिकतायत आणि याच रस्त्याने जाता येताना त्यांनाही खूप त्रास होतो. केव्हापासूनच हा रस्त्याचा आमचा विषय आहे आणि त्याचं कारण एकच की इन्व्हर्टर कंपनी. जेव्हापासून आमच्या ह्या रस्त्याचा विषय सुरू झाला तेव्हापासून प्रत्येक वेळेस आम्ही पण ह्या कंपनीला सूचना देत आलो की तुमचा जो तुमच्या ह्याच्यामध्ये बसणारं आराखड्यामध्ये बसणारं जे तुमचं काम आहे तेवढंच करा. परंतु वेळोवेळी त्यांनी प्रत्येक वेळेस रस्त्याच्या कामामध्ये अडथळा निर्माण करण्यासारखी कामं केलेली आहेत. आता तरी बघा तुम्ही 4 ते 5 फूट त्यांनी रस्ता खोदलाय. हे चिंचघर ग्रामपंचायतीला विचारून केलंय किंवा काय, पण आताच आपण चिंचघर ग्रामपंचायतीच्या सदस्यांशी बोललो तर त्यांनी तेच उत्तर दिलं की कुठल्याही प्रकारची आम्ही त्यांना परमिशन दिलेली नाहीये. तर हे योग्य नाही, याच्यावर शासनाने कारवाई केलीच पाहिजे अशी बिलावली व चिंचघर या दोन्ही ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांची विनंती आहे की शासनाने यावर ठोस निर्णय घ्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा. आम्ही त्यांच्याकडे या इन्व्हर्टर कंपनीची योग्य ती रीतसर कारवाईसाठी मागणी करणार आहोत.
धन्यवाद मॅडम. चिंचघर बिलावली हा रस्ता येथे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून खोदण्यात आला आहे. तर इन्व्हर्टर फसाक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी संदर्भात आपण काय सांगाल आणि काय ठोस भूमिका घ्याल?
इन्व्हर्टर कंपनीला बऱ्याच वेळा सांगून पण ते काय ऐकायला तयार नाही. त्यांना त्यांच्यावर पण कोणातरी वरच रस्ता असू शकतो, ते काय आपण काय सांगू शकत नाही. त्यांनी डायरेक्ट रस्त्यावर खोदकाम करून, मी तर 7-8 वेळा त्यांना सांगितलं, त्यांचे जे इथे कामगार असतात, मॅनेजर कोण आहेत, मॅनेजरची आपल्याला ओळख पण करून देत नाही ते लोक ना, ते त्यांच्या मनमानी कारभार चाललेले आहे. तर त्याच्यावर कुठेतरी चाप लागला पाहिजे. गव्हर्नमेंटला अर्ज करून पण PWD, Chinchghar ग्रामपंचायती, तहसीलदार, त्यांनी
राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष या नात्याने तुम्ही काय ठोस भूमिका घेऊ शकता?
ठोस भूमिका म्हणजे त्यांचं काम बंद पाडणार आणि आपल्या मर्जीप्रमाणे किंवा गव्हर्नमेंटच्या हिशोबाने ते आपण काम करून घेणार आणि त्यांचं काम इथे बंद करून आपण आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण काम करून घेणार.
धन्यवाद.